एखाद्या नवीन शहरामध्ये यायचं म्हटल्यानंतर तुमच्यासाठी रेफरन्स काय राहतो? आत्ता इंटरनेट आहे, पण जेव्हा मला पुण्यात यायचं होतं तेव्हा माझ्याकडे दोन रेफरन्स होते. पहिला म्हणजे मुंबई पुणे मुंबई आणि दुसरा म्हणजे the Pune rap song. आणि आज मी ना त्यामधल्याच काही ठिकाणी जाणार आहे. आत्ता मनपाला आलेलो आहे, तर आता इथून पुढे सुरुवात करू. मनपापासून सरळ सरळ येतं असं ठिकाण जिथे पुणे रॅप सॉंगची शूटिंग झाली, शनिवार वाडा.
धोतरवाले पगडीवाले.
शनिवार वाडा आलेलो आहे आता. आता तिकीट काढायचंय. एकदम पुण्याच्या वर्दळीच्या ठिकाणी आणि एंट्री करायला वीस रुपयांचं आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचं ऑनलाईन तिकीट काढावं लागतं, जे की इथे दिलेला क्यू आर कोड स्कॅन करून होतं. शनिवार वाड्यामध्ये किती वेळा आला ना तरी मनच भरत नाही, फिरावंसंच वाटतं इथं. आता शनिवार वाड्याची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर वाड्यामध्ये ठिकठिकाणी माहितीचे बोर्ड लावले, त्याच्यावरून तुम्ही ती माहिती घेऊ शकता. नारायणराव पेशव्यांच्या काका मला वाचवा या आर्त किंकाळीचा हा इतिहासकालीन साक्षीदार आहे. आणि त्यापेक्षा पण जास्त माहिती पाहिजे असेल तर इथे वाड्याची ऑडिओ टूर अवेलेबल आहे, तर ती घेऊ शकता. निमुळत्या पायऱ्या. शनिवार वाड्याचा उल्लेख मुंबई पुणे मुंबईमध्ये झालेलाच आहे आणि जे पुणे रॅप सॉन्ग आहे ते शनिवार वाड्यासमोरच शूट झालेलं आहे, त्याच्यामुळे शनिवार वाड्यामध्ये आलो. आता पुढचा स्टॉप श्रीमंत गणपती.
ए अं, पुण्यात दगडूशेठ गणपती कुठे आहे?
हे आता गणपती कुठे आला मध्ये?
देवाचा विषय काढलास ना, त्यावरून आठवलं.
पण
शनिवार वाडा झाल्यानंतर थेट श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर गाठलं. आता इथे आलो होतो दर्शन घ्यायला, रस्ता क्रॉस करणार तेवढ्यात एक मैत्रीण भेटली. मग काय म्हणते? मग दर्शन करायला मंदिरात गेलो आणि योगायोग म्हणजे मंदिरात गेलो आणि आरती सुरू झाली. श्रींचे फोटो काढायला परवानगी नव्हती, त्यामुळे जास्त व्हिडिओ न काढता पुढच्या मार्गाला लागलो. आता पुढचा रस्ता तुळशी बागेतून. इथे माझ्या कामाचं काही नव्हतंच म्हणून मानाच्या चौथ्या गणपतीचं दर्शन घेतलं आणि चितळ्यांच्या दुकानात गेलो, कारण
एक वेळ दूध गाईचं नसावं, म्हशीचं नसावं, पण ते चितळ्यांचं असावं.
चितळ्यांकडे गेलो आणि ॲस्थेटिक्स बघून परत बाहेर निघालो, कारण प्लॅन सुजाता मस्तानी प्यायचा होता. मस्तानी पिली आणि असं मंदिर बघायला गेलो जिथे आत्तापर्यंत गेलोच नव्हतो, श्रीमंत भिकारदास मारुती मंदिर.
श्रीमंत गणपती भिकारदास मारुती, देवांनाही सोडवत नाही, जगात भारी आमचे पुणे.
चांगला. थोडं सोसायटीने वेढलेलं असल्यामुळं हे सापडायला थोडा वेळ लागला, पण मला पुणे रॅप सॉन्गमुळे याबद्दल कळालं. इथे मारुतीचं मंदिर आणि श्रीरामाचं मंदिर पण आहे. मग मी पुढच्या ठिकाणी निघणारच तर अजून दोन मैत्रिणी भेटल्या. एवढं चालल्यावर पोटात थोडे कावळे पण ओरडायला लागले होते. मग मस्त नाश्ता केला आणि मस्त गप्पा पण मारल्या आणि शेवटी गाठलं रमणबाग, कारण तिथे ढोल वादनाची प्रॅक्टिस सुरू होती. इथे तर आमचे सर पण भेटले आणि वादन तर एकच नंबर. शेवटी लेट खूप झालं होतं म्हणून परतीच्या मार्गाला लागलो. सगळे ठिकाणं आज काय पूर्ण झाले नाही, तर आपण ह्या व्हिडिओचा दुसरा भाग पण बनवू. तर भेटू आता दुसऱ्या भागात.